नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता नंदिनीने दीपकला आधीच सांगितलेलं असतं, हे बघ, प्रेम म्हणजे काय असतं ना हे मी तुला सविस्तर सांगते. प्रेम म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तीला आपण ज्याला खरंच मनापासून पसंत करतो त्याला कधीही आपल्याकडनं कोणताच त्रास होऊ नये, तो कायम सुखात राहावा, त्याच्या सुखाची आपण एक चांगली कल्पना करावी, यालाच प्रेम म्हणतात. त्यावर दीपक म्हणत असतो, अगं नंदिनी, मलाही आता खूप पश्चाताप होत आहे, असा कसा वागलो मी तुझ्याशी. त्यावर नंदिनी म्हणत असते, हे बघ, आता जास्त पश्चाताप करायची गरज नाहीये, मी काय म्हणते तेवढं ऐक. तुला जर खरंच माझ्याविषयी काही वाटत असेल ना तर मी सांगते तसंच वाग. म्हणजे तुला माझ्या मनासारखं वागायचं नाहीये, पण निदान जे काही घडलं आहे तेच तुला आमच्या घरी येऊन सगळ्यांना सांगायचं आहे. त्यावर दीपक म्हणत असतो, काळजीच करू नको तू, मला कळलंय नेमकं मला तिथे येऊन काय बोलायचंय. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, वा दीपक वा, खरंच माणूस म्हणून तू चांगला आहेस, पण मध्यंतरी भरकटला होतास. त्यावर दीपक म्हणत असतो, हो नंदिनी, तू काळजी करू नको. आणि अशातच आता नंदिनीने दीपकला देशमुखांच्या घरात सगळ्यांसमोर उभं केलेलं असतं. त्यावेळेला तिथे आता वसुआत्या म्हणत असते, नंदिनी काय चाललंय तुझं, या दीपकला आणून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, वसुआत्या, तुमचा खरा चेहरा आज घरातल्यांसमोर येणार आहे, त्यामुळे तुमची घाबरगुंडी उडाली आहे ना, पण लक्षात ठेवा आज मात्र तुम्ही 12च्या भावात जाणार हे मात्र निश्चित. त्यावर लगेचच आपण पाहतोय रम्या म्हणत असते, नंदिनी लक्षात ठेव, माझ्या आईला अडकवण्यासाठी या दीपकला जर तू पैशाचं पाकिट दिलं असेल ना तर लक्षात ठेव, मीही शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता तिथे विक्रमादित्य म्हणत असतात, रम्या तुला काय म्हणायचं आहे, नंदिनीने दीपकला वसुताईच्या विरोधात बोलण्यासाठी पैसे दिले असतील? त्यावर रम्या म्हणत असते, ए मामा, तुलाही समजायला हवं ना, हा दीपक पैशाशिवाय काम करणार का? तो दीपक आधीही या नंदिनीच्या त्या आश्रमामध्ये पैशासाठीच काम करायचा. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो रम्या हो, दीपक पैशासाठी काम करायचा, सगळेच पैशासाठी काम करतात, पण लक्षात ठेव, तुझ्या आईने म्हणजेच वसू आत्याने या दीपकला पैसे दिले होते का तर मला किडनॅप करण्यासाठी, विचार हवा तर. त्यावर लगेचच आपण पाहतोय रम्या म्हणत असते, काय रे दीपक, काय म्हणते ही नंदिनी? त्यावर दीपक तर काहीच बोलत नसतो, तो ठोंब्यासारखा उभा असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रम्या म्हणत असते, काय नंदिनी, तुझा हा दीपक काहीच बोलत नाहीये, तुझा यार. त्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, रम्या तोंड आवर, नाही तर इथल्या इथं इकडचं थोबाड तिकडे एका झटक्यात करून टाकीन. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, तू माझ्यावर आवाज चढवू नको हा, आधी पहिलं सिद्ध कर तुझा हा यार नक्की काय बोलणार आहे, का बोलणार पण आहे की नाही. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, दीपक बोल ना, तुला काय बोलायचं आहे ते बोल, आणि हे बघ मी जे तुला सांगितलं आहे ते नको बोलूस, तुला जे योग्य वाटते तेच बोल. त्यावर लगेचच आता दीपक म्हणत असतो, नंदिनी नेमकं काय बोलू मी, तू मला तिथे बाहेर सांगितलंस की वसू आत्याच्या विरोधात जाऊन बोलायचं की वसू आत्याने मला लग्नाच्या वेळेला नंदिनीला किडनॅप करण्यासाठी पैसे दिले होते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, दीपक काय बोलतोयस तू हे? त्यावर दीपक म्हणत असतो, हो नंदिनी, आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, हे आपण कशाला लपवायचं. त्यावर नंदिनी म्हणत असते, दीपक फालतू गोष्ट बोलू नकोस, माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. त्यावर दीपक म्हणत असतो, नंदिनी मला माहिती आहे आता तुझ्या सासरच्यांसमोर तुला क्लिअरली बोलता येणार नाही, पण मला माहिती आहे तूही माझ्यावर एकेकाळी जीवापाड प्रेम केलं होतंस, फक्त मी पैसेवाला नव्हतो म्हणूनच तू मला इग्नोर केलंस, पण शेवटी तुझ्या मनासारखं घडलं. तुला अगदी करोडपती नवरा हवा होता ना, आणि तो तुझा जीवा निघालास ना. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, दीपक तोंड आवर, जे खरं नाहीये ते का बोलतोयस तू? त्यावर दीपक म्हणत असतो, नंदिनी प्लीज मला खोटं बोलता येत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय वसू आत्या बोलू लागते, काय विक्रमादित्य पाहिलंस ना तुझी सून काय दिवे लावते ते. त्यावर विक्रमादित्य म्हणत असतो, नंदिनी तू दीपकला बाहेर असं बडवून आणलं होतंस की वसुताईच्या विरोधात बोल. त्यावर नंदिनी म्हणत असते, बाबा मी असं काहीच केलेलं नाहीये, पण हा दीपक असं का बोलतोय ना मलाच कळत नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय पार्थ म्हणत असतो, बाबा या दीपकला मी चांगलं ओळखतो, नक्कीच या दीपकला पुन्हा एकदा वसुआत्याने पैसे दिले असतील, पैशासाठी हा व्यक्ती काही करेल. त्यावर लगेचच आता दीपक म्हणत असतो, ओ पार्थराव तुम्हाला काय वाटतंय सगळं काय पैशाने विकत घेता येतं का? माझ्या या नंदिनीचं प्रेम मी पैशाने विकत घेऊ शकत नाही, हो की नाही नंदिनी डार्लिंग? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला असं बोलायची? आणि मग जीवाने दीपकला कुदवायला सुरुवात केलेली असते. त्यावेळेला दीपक म्हणत असतो, ए ए जीवा, स्वतःला काय तू फायटर समजतोस का? मार मार, किती मारायचं तेवढं मार, पण लक्षात ठेव हे कोणीही नाकारू शकत नाही की नंदिनी आणि मी एकेकाळी एकमेकांवर प्रेम करायचो. त्यावर मात्र आता थेट विक्रमादित्य म्हणत असतो, नंदिनी अक्षरशः तू देशमुखांची इब्रत अगदी चव्हाट्यावर आणलीस, तुझी हिंमतच कशी झाली या दीपकला इथे आणायची? त्यावर मात्र नंदिनी रडत असते. ती म्हणत असते, बाबा असं काही नाहीये, विश्वास ठेवा माझ्यावर. आणि अशातच आपण पाहतोय आता रम्या आणि वसुआत्या एकमेकांकडे बघून हसत असतात. त्यावेळेला आपण पाहतोय रम्या म्हणत असते, आई हे कसं शक्य झालं ग? हा दीपक या नंदिनीच्या विरोधात नेमका कसं काय बोलला? तू काही जादूची कांडी बिंडी फिरवलीस की काय? त्यावर आता वसुआत्या हसत असते. ती म्हणत असते, तू काय तुझ्या आईला कमी समजतेस का? मला माहिती होतं ही नंदिनी नेमकं काय करेल. फार फार तर ती दीपकपर्यंत पोहोचेल. ती दीपकपर्यंत पोहोचायच्या आधीच मी दीपकपर्यंत पोहोचले आणि दीपकला सगळं काही स्पष्ट केलं की तुझी नंदिनी आता येईल, तुझ्याकडे हात जोडेल आणि माझ्या विरोधात बोलण्यासाठी तुला एकवेळेस रिक्वेस्ट करेल. तू अजिबात तयार व्हायचं नाही हा, कारण मी तुला डबल रक्कम देईन. आणि त्या दीपकला आणखी काय हवं? फक्त पैसा. त्याच्या थोबाडात पैसा कोंबला आणि मग तो आपल्या बाजूने बोलायला तयार झाला. त्यावर रम्या म्हणत असते, सल्यूट आहे तुला. आणि अशातच आपण पाहतोय विक्रमादित्य म्हणत असतात, नंदिनी आत्ताच्या आत्ता या दीपकला इथून जायला सांग. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, बाबा जरा 2 मिनिटं थांबा. दीपक असं का करतोयस तू? आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम नाहीये आणि मी तुला काहीही बाहेर सांगितलेलं नाहीये की वसुआत्याच्या विरोधात येऊन बोल. मी फक्त तुला एवढंच म्हटलं होतं, जे सत्य आहे ते बोल. मग तू खोटं का बोलत आहेस? त्यावर दीपक म्हणत असतो, हे बघ नंदिनी, फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाहीये, मला आता इथून निघावं लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा कधी तुला माझ्याकडे यावंसं वाटेल ना येऊ शकतेस, तुला माझं घर माहिती आहे. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनीने आता सटासट दीपकचं थोबाड फोडलेलं असतं आणि नंदिनी म्हणत असते, लाज वाटत नाही तुला असं बोलताना? मला लाज वाटते. कधी काळी मी तुला माझ्याकडे कामाला ठेवून घेतलं होतं, पण त्यावेळेला जर मला कळालं असतं ना की तुझ्या मनात इतकं काळं आहे तर मी तुला कधीच त्या वात्सल्य आश्रमामध्ये ठेवलं नसतं. आणि अशातच आता थेट दीपक लाजग्यासारखा हसत तिथून निघून जात असतो. त्यावेळेला आता तो वसुआत्याला देखील इशारा करत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या दीपकचा कायमस्वरूपी पर्दाफाश केला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.